हाय, नमस्कार आपल्या भाऊ बहिणी मायरा गप. तर हो का, पालक चिरती भाऊ बहिणीनं. मायरा म्हणत होती भावा बहिणीनं मला पनीर खायचंय. त्या दिवशी बनवलं होतं पालक पनीर, त्या दिवशी बनवलं होतं पालक पनीर भावा बहिणीनं. तर मायराने काही त्या दिवशी खाल्लं नाही. मला म्हणती मायरा, मायरा म्हणले मी पनीर खाल्लं नाही, मला पनीर खायचंय. ते कसं बी म्हणते मला पिझ्झाच आणा. आता हिला कुठला पिझ्झा आणायचा सांग. शांत बस ना. अरे बाळा गप की. खूप करू होती तिच्या पाय. समर्थ बघायचा भावाने कसा चकाळा. तर भाऊ बहीण लोक इकडे बसलेला आहे, तर मायरूचे पप्पा चालले ते गावात. कशाला चालले ते काय माहिती दोघं. तर भाऊ बहिणीनं गेलं तर मायरूच पप्पा दवाखान्यात. तर त्यांना ते वाढलेलं आहे की गेलं होतं दवाखान्यात म्हणल्यानंतर औषधं ही आणलेली आहे ती. तर मी आज बनवते मस्तपैकी बघा पालक पनीर बनवते. पनीर बनवण्यासाठी मी पालक शिजवून घ्यायचा आहे. मायरा तू तरी शांत बस बाळा, ग बस, मला बोलायचंय थोडं भावा बहिणीला. तर भावा बहिणीनं मगाचा जी मी व्हिडिओ बनवला, सर्वात आधी भावा बहिणींचा मला आभार मानायचा इथं, कारण की मी जी मगाशी व्हिडिओ बनवला होता त्यात मी काही गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता भावा बहिणीनं. मला म्हणजे माझ्याच्याने जेवढं चांगलं सांगता येतं भावा बहिणीनं मी तेवढं सांगितलं मगाशी व्हिडिओमधनं. पण जेवढं ज्या भावा बहिणीला माझं बरोबर वाटलं त्यांचं धन्यवाद करते भावा बहिणीनं, कारण कसं आहे तुम्ही मला समजून घेतलं, माझ्या भावना समजून घेतल्या, त्यासाठी तुमचं धन्यवाद करते मनापासून. आणि राहिला विषय ज्या समोरच्या माणसाच्या दृष्टिकोनातनं मी बोलायला गेली होती तर त्या माणसाचं जरा माणसाचं म्हणायचं नाही भावा बहिणीनं मला, ते आपलंच माणूस आहे, माणूस तरी कसं म्हणू भाऊ का?
उद्या तो हे दूध लागत नाही.
हा उद्या ती आरती काय उद्या काय आरती ते भावा बहिणीनं.
आणि बाबा पिझ्झा पण पिझ्झा नाही.
आंबा पण लागतंय.
हो उद्या आरती ते भावा बहिणीनं पूजायचे सासऱ्याचे. तर
बाबा पिझ्झा.
नाही काय काळे पिशवी आता तुम्ही गावात मिळत असेल आंबे, तिथं बी असेल, इकडं गावात पण मिळत असेल. हाय तर इकायला इथं आंबे.
तर तिथून आणावं लागतं.
आ गावात पण मिळत असेल.
पिझ्झा नाही.
हा, राहू द्या, उद्याच आणायला येईल.
बाबा, पिझ्झा.
हा.
उद्या सकाळचा उशीर होतो.
कशाचा होतो उशीर होतंय? 10ला, 10च्या आधी तर नेहरी ठेवायची असते आणि कळस पुजायचा असते. काय असते ते?
पिझ्झा.
आणि कळस कसा ताटात पुजायचा आहे का पत्ता कसला?
पिझ्झा.
दोन करावं.
पिझ्झा. पिझ्झा.
हा, दोन, एकच करणार दोन. आणि आपण प्रत्येक वर्षी दोन.
एक एक.
तर भाऊ बहिणींनो, उद्या ह्या किती म्हणल्यानंतर आपल्या सासऱ्याचं उद्याच्याला कळस पुजावा लागतो, आंबाही ठेवावा लागतो, दही दूध भात असतंय ती आपल्याला म्हणजे ह्या भाऊ बहिणीला माहिती, मी काय जास्त नाही सांगत भाऊ बहिणीने. तर उद्याच्याला हाय म्हणल्यानंतर आरती किती करावं लागेल. तर मी काय बोलत होती हो, म्हणजे लक्षात गेलं बघा. मी मुद्दा मांडायचा होता मला की तो समोरच्या माणसाचा भरपूर असा गैरसमज झालेला आहे भावा बहिणीने, की त्यांना कसं वाटतंय की माझं घर आहे, मी कधी येईन कधी बी राहीन. अहो, मी अशा दृष्टिकोनातनं बोलली नाही भावा बहिणी की तुम्ही या अथवा येऊ नका. आई यायचं असेल तर आजच या आणि आजच्या आज आला तर बरं आहे, नाही तर मी दुसरं काय बोलेन, असं मी अशा दृष्टिकोनातनं बोलली नव्हती. माझं एवढंच म्हणणं होतं भावा बहिणींनो की घर आत्याने बनवलेलं आहे, ह्यांना काय कुठं मी अशी ठेवलेली नाही, ती त्यांच्यासाठी निवारा करून ठेवलेला आहे भावा बहिणींनो. त्यात आपलं मनमर्जी होईल तेव्हा या राहावा त्यांच्या मनाने. मी असं म्हणलं नव्हतं की तुम्ही या आणि कधी बी ती करा, तुमच्या तुमच्या मनाने कवा यायचंय तवा या. मी फोर्स केलेला नाही भावा बहिणींनो. आणि माझा वेगळा अर्थ होता बोलण्याचा, मी थोडं समजून काढायचा प्रयत्न केला, पण त्यातनं भावा बहिणीनं मला चुकीचं ठरवण्यात गेलं. तर चला, माझी महागार आहे. असं वाटतंय की मी मागाची जी व्हिडिओ बनवला बनवायला नको होता, कारण की मला वाटत नव्हतं की मग एवढं. ए गप ना मायरा, ए गप आहे, चुप. तिकडं वर घे. कपाटात लाल डबा आहे का तो माझा गल्ला होता त्यात. तर भावा बहिणींनो, असं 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 गैरसमज झालेला आहे. तर आता ह्याच्यावर मी काय बोलू आणि काय नाही मला पण समज नाही, तरी पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की त्यांचं म्हणणं काय आहे की मी व्हिडिओ बघितला त्यांचा, आई जर असती तर आधीच असं नसतं केलं तर आई आता असती. पण भावा बहिणीनं मला एक बोलायचं आहे की हो का, भांडण जरी नसतं झालं आणि ज्या घडायच्या गोष्टी जर घडणार होत्या तर भावा बहिणीनं त्याला आपण टाळू शकणार होतो का? जी व्हायचं ते होऊन जाणारच होतं भावा बहिणीनं. भांडण आज झालं असतं आणि झालं नसतं तरी जे नशिबात होतं ते भावा बहिणीनं झालेलं होतं. मग मला काय म्हणायचं, हे सारख्या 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 गोष्टी कशाला फिरवून काढते? तर आता आई असती तर मला असं केलं असतं, आई आई असती तर मला असं जर नसतं केलं, असं जर केलं असतं तर मी आणखी चांगला झाला असतं. असं का म्हणायचं, कशासाठी म्हणायचं भावा बहिणींना?
ज्या नशिबाच्या गोष्टी होत्या त्या नशिबाच्या खेळानं होऊन गेल्या. जे घरगृहस्थी मागं होती ती भाऊ बहिणीनं थोडी आता कुठंतरी जाग्यावर यायलाच लागलेली आहे भाऊ बहिणीनं. आपल्या गुरुदेव दत्ताच्या कृपेने, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने जर आपलं भाऊ बहिणीनं कुठंतरी शांत रुळावर गाडी चालली असेल तर भाऊ बहिणीनं ही जी मागचं काढून परत डोक्यात घालून परत हाय ती करत बसायचं आहे का सांगा. तर माझा दृष्टिकोन वेगळा अर्थ नव्हता की मला कुठंतरी ह्यांची समजूत काढायची होती. कुठंतरी भाऊ बहीण ही एकमेकाला भाऊ भाऊ कुठंतरी ती ती जर वरचढ बोलायला लागलं तर थोडंही त्यातून बोलत होतं, ही थोडं वरचढ बोलत होते तर त्यांचं आणखी वरचढ होत होतं भाऊ बहिणीनं. त्यामुळे मी कुठंतरी या दोघांची समजूनच काढायचा प्रयत्न केला. तर माझं काही चुकलं का? मी थोडं त्यांना चांगल्या गोष्टी सांगायला गेले, माझं काही चुकलं का भाऊ बहिणीनं? मला तुम्ही सांगा. आणि जरी चुकलं असेल तर मला तुम्ही बिनधास्त मला कमेंटमध्ये सांगा. आणि दोन शिव्या द्यायच्या असले तरी सांगा, ते पण मी मान्य करायला तयार आहे. पण भाऊ बहिणीनं ही जरा त्यांचं जे मागाशी त्यांच्या व्हिडिओमधनं असं कळलं की आई असती तर असं केलं, आई असती तर असं राहिलं असतं तर काय झालं असतं, आई असती तर मला असं नसतं तसं नसतं असं झालं असतं. आणि राहिला विषय खाण्यापिण्याचा त्यांनी काढला. तर ह्या माझ्या आत्म्याला आणि त्या देव परमेश्वराला मला माहिती आहे की मी मनापासनं तुम्हाला पोटभर चारलं का नाही माझ्या ह्या दोन हाताने, ती माझ्या देवाला माहिती आहे आणि माझ्या मनाला माहिती आहे भावा बहिणीने. मग ती जर गोष्ट आणि तिची जर जाणीव समोरच्या माणसाला नसेल तर त्याला आम्ही काहीही करू शकत नाही. नाही या गोष्टीला पर्याय नाही भाऊ बहिणीनं, तुम्हाला सांगते, नाही शब्दाला पर्याय कुठंच नाही. जर समोरचा माणूस जर आपण हो म्हणलं किती जरी आपण करतो करतो त्यांच्यासाठी म्हणलं तर जर समोरच्या माणसाचा जर नाही हे शब्द असेल तर आपण त्या नाही शब्दाला अर्थ, नाही शब्दाला पर्याय कुठंच नाही, नाही तर नाही. तर भाऊ बहिणीनो माझे मी सांगते काय देवाला आणि मला माहिती आहे माझ्या आत्म्याला आणि त्या सुद्धा आत्म्याला माहिती आहे की मी त्यांना पोटभर अन्न घातलं का नाही. आई असताना मला घातलं असतं, बघितलं असतं, पोचलं असतं, बघितलं असतं तर मी माझं असं झालं असतं का, मी तिकडं इकडं तिकडं हिंडलो असतो का. आणि ज्यावेळेस ती इथून जायचं होतं भाऊ बहिणीनं त्यावेळेस पण जाताना काय आम्ही त्यांना हाकलून दिलं नव्हतं किंवा काय केलं नव्हतं, ती त्यांच्या मनाने. आणि राहिला विषय योगिता ताईचा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये वैयक्तिक माझं मी ती घेते नाव, कारण की मला काय त्यांच्याविषयी वाईट बोलायचं नाही, कारण की ती माझ्याविषयी काय विचार करतात मला माहिती नाही. पण मी त्यांच्याविषयी कधी पण ह्या समध्या भावा बहिणींचा मी कधीही चांगलाच विचार केलेला आहे. आणि समर्थांच्या कृपेने देवाने मला तेवढी ही बनवलेलं आहे भावा बहिणींनो की समोरच्याचा मी चांगला विचार करेन, त्याचा चांगल्या हेतूने त्यांना सांगायचा प्रयत्न करेन, एवढं तर देवाने मला सक्षम बनवलेलं आहे. तर भावा बहिणींनो, तर योगिता ताईला पण माहिती आहे, मी ज्यावेळेस इथून त्या चालल्या होत्या त्यावेळेस योगिता ताई काय म्हणल्या की किती केलं तर आम्ही आमच्या घरात झोपणार, ती एकटा पडणार, ती पडलेल्या घरात एकटा असणार, त्याला सारखं ध्यानात येणार. त्यामुळे आईला मी माझ्या संग घेऊन जाते. त्या पण आम्ही त्यांच्या पण मताला आम्ही सहमत झालो की बाबा जावा घेऊन होता. किती केलं तर ह्या लगे लगे विसरणाऱ्या गोष्टी नाही त्या आणि कायमस्वरूपी डोक्यात राहणाऱ्या गोष्टी आहेत त्या भावा बहिणी. ही कधी विसरणार नाही त्यांना, त्यांच्या ना आमच्या. किती जरी हसलो खेळलो तरी ती डोक्यात तसंच राहणार आहे भावा बहिणीनो. किती जरी खाल्लं पिल्लं तर ती डोक्यात विचार समोर समोर जी दिसतंय ती भावा बहिणी समोर दिसणारच आहे आपल्याला, बरोबर आहे का? ह्याला काय आहे का पर्याय दुसरा? काहीच नाही. मग मला काय म्हणायचं आहे भावा बहिणीनो, मग ही कुठंतरी एकटं होतं, योगिता ताईला वाटत होतं की एकटा पडल. आम्ही तरी त्यातनं बी त्यांना सावरत होती. मी भावाचा नसला भावा बहिणीनो तरी मी मी कशी पण असू द्या, मी कशी पण असू द्या, पण मी त्यांना जीवाला जीव दिला हे त्यांना पण माहिती आहे, योगिता ताईला माहिती आहे आणि त्या भाऊजींना पण माहिती आहे मी त्यांना जीवाला जीव देते का नाही आणि घातलं का नाही आणि पाणी. माझ्या लेकरा बाळातनं भावा बहिणीनं मला उशीर होतो, मला आणखी पण उशीर होतो खाणं पिणं बनवायला. माझा समर्थ जर रडायला लागला भावा बहिणी, त्यांना पण माहिती आहे लय रडतो आणि ऐकत पण नाही. आणि आता तर इतकं इतकं रडतो ना, आता तर ऐकत सुद्धा नाही. मग मला त्याला तास तास दोन दोन तास असं मांडीवर घेऊन बसावं लागतं, कधी त्याला झोक्यात टाकून हलवत हलवत बसावं लागतं, ते झोपत नाही. मग तेवढ्यातनं पण भावा बहिणी मला एवढा तेवढा उशीर व्हायचा. मग मी त्यातनं पण मी त्यांच्यासाठी असं वाटायचं की घरात एवढी माणसं आहे ती, त्यांना जर उपाशी ठेवलं तर ती उपाशी मारतेली. मी काय ना बाई आपलं घरातनं चटणी भाकर आळणी मीठ खराट आळणी आपलं घालायचा प्रयत्न केला आणि घातला पण पोटभर घातला भावा बहिणीनं. पण तरी बी त्यातनं बी त्यांचं म्हणणं आहे ना असं की आई असते तर आम्हाला बघितलं असतं तर असं झालं असतं का. पण खरं सांगायला गेलं तर भावा बहिणीनं मी माझ्या जीवाला माहिती आहे मी आत्याला पण बघितलं का नाही आणि आणि त्यांच्या आत्म्याला पण माहिती असेल की मी बघितलं का नाही. ज्यावेळेस भावा बहिणीनं ह्या भाऊजींचं लग्न झालं होतं आणि त्यावेळेस असं त्यांचं भांडण, ते दोघं नवरा बायको राहत होती, स्पेशल नवरा बायको राहत होती, आमचं आम्ही राहत होतो त्यावेळेस. खरं नाही खोटं त्यावेळेचं व्हिडिओ पण आहे तर भावा बहिणीनं तुम्ही बघा जाऊन. सासूला मी सांभाळलेला आहे आणि तीच सासूला आमच्या मोबाईलमध्ये आणखी पण रेकॉर्डिंग असेल भावा बहिणीनं तुम्हाला सांगते. योगिता ताईला पण माहिती आहे की सारखं त्या योगिता ताई त्यांना फोन करायच्या, आम्हाला जरी नसल्या बोलत तर भावा बहिणीनं तुम्हाला सांगते त्यांना बोलायच्या की त्या सांगायच्या स्वतः तोंडाला, पिंकी मला सांभाळती, रोज दुधाचा चहा देते, दुधाचा चहा त्यात दुधाचा चहा असून वरनं दूध वाटायची, एक रोज कंटिन्यू त्यांना बिस्किट पुडा दूध माझ्या मायरीला जसं देत होती तसं मी सासूला मी द्यायची. आणि माझ्या आत्म्याला माहिती आहे, नवऱ्याला माहिती आहे आणि माझ्या लेकरांना माहिती आहे, भावा बहिणी मायरूला माहिती आहे, त्यांच्या आत्म्याला माहिती आहे. मी त्यावेळेस घासातला घास असा काढून मी कधी पण द्यायचा प्रयत्न केला भावा बहिणीनं. पण ही घर तिथं पर असते, जिथं नाही तिथं भावा बहिणीनं समध्याच्या घरी का सासून असते तिथं कवा नाही कधी भांडण होतं आणि हे मला पण माहिती आहे. मग एवढं तेवढं आम्ही नसलो बघत तरी भावा बहिणीनं एकामेकावर लक्ष तर असेल का नसेल? हा, हे लागलं सांगायला भावा बहिणीनं, आज आमच्यापेक्षा लहान असून तुम्हाला सांगते ही करून आज ते आम्हाला शिकवतात आहे. तर चला, त्यांचं तर त्यांचं खरं भावा बहिणीनं का तुम्हाला माझ्या बोलण्यातनं जरी वाईट चुकीचं वाटत असलं तरी बिंदास तुम्ही मला बोला, सांगा, माझं काही त्यात हरकत नाही. पण मला एवढंच त्यांना बोलायचं आहे की आई जरी असती ना आणि आई जरी इतक्या दिवस दवाखान्यात होती तरी त्यावेळेस मी आणखीही व्हिडिओ बनवला नाही की मी सासूसाठी किती केलं आणि किती नाही मी सांगितलेलं नाही. आणि मला सांगायचं बी नाही किती हो का केलेलं काही केलेलं आपण जे समोरच्या माणसासाठी करतो भावा बहिणीनं ते सांगायचं नसतं. आणि सांगूनच जर करायचं असतं तर मग ती करायचीच नाही त्या गोष्टी. मग मला त्या गोष्टी काय काढायच्या नाही, त्या सांगायचं नाही तर हो का माझ्या आत्म्याला माहिती मी सासूसाठी मनापासून काय केलं आणि सासूच्या आत्म्याला माहिती असेल की मी त्यांच्यासाठी झटली का झुमली नाही का काय केलं नाही का अन्न पाणी घातलं नाही भावा बहिणीनं, की त्यांच्या त्यांच्या आत्म्याला माहिती. आता ही मला बोलून दाखवायचं बी नाही आणि सांगायचं बी नाही, कारण की जे त्याचा विचार आहे तर त्यांच्या पद्धतीनं कसा माझ्या एक विचार करायचा आहे तसा करू द्या. का मी त्यांना चांगला सांगण्याचा प्रयत्न केला होता, मी माझ्या वाईट हेतूने त्यांना सांगितलं नव्हतं. त्यातनं मी त्यांना वाईट वाटतंय तर हो का जाऊ द्या. कसं आहे त्यांचा विचार जरा वेगळा आहे, तर आमचा आपलं विचार जरा समजून सांगायचा आहे तर समजून घेण्याचा आहे, तर त्यामुळे भावा बहिणीनं सांगणार नाही. मी मायरूच्या पप्पाला पण हेच म्हणलं की बा अव म्हणलं हो का आपल्याशिवाय तरी मग त्यांना कोण आहे का. मी यांना मायरूच्या पप्पाला रोज सांगते रोज, आणि ती ज्यावेळेस दारू पेत होतं त्यावेळेस पण मी त्यांना एवढंच सांगायची, म्हणायची तुम्ही या घरातलं मोठा आहे, तुम्ही म्हणलं मूर्खासारखं वागायला लागलाय, म्हणलं तुमच्या मूर्खपणाने म्हणलं हे समजा घरात असं खेळ चालायला लागलाय. तर मी त्यांना स्वतः सारखं म्हणायचे मी निघून जाईन निघून जाईन, मी राहणार नाही म्हणायचे, तुम्ही हे तमाशे बंद करा, दारू सोडा म्हणायचे मी त्यांना. पण ती ऐकत नव्हतं ती. आणि आणि त्यांचे दारू सोडायचं कारण पण मी तुम्हाला सांगणार आहे भावा बहिणीनं, ही लय मोठं कारण आहे ना. आमच्या आमच्या घरी दारी आता आम्ही इथं बघायला आमच्या घरी दारी काय होतंय आणि काय नाही, कोण लिंबू टाकतंय भावा बहिणीनं आमच्या दारात, भारलेली लिंब टाकतंय काय, ही कसं कसं खेळायचं ते आमच्या जीवाला माहिती आहे. आम्ही कुणाला की आम्ही तर कुणाला वाईट वासण्यानं पापीनं कुणाला बघत नाही, पण आम्हाला बघणारी भरपूर आहे ते इथं. पण ह्या गोष्टीला आम्हाला सामोरं जायचं. पण घरातल्या माणसाने आपल्याला किती समजून घेतलं पाहिजे ना, आणि घरातल्या माणसाला आपल्याला किती मानपान मिळतो त्यांच्याकडनं, हे आता मला समजलं भाऊ बहिणीनं. आणि धन्यवाद आहे की त्यांचं माझे की असं विचार आहे. तर पण मी बोलायला गेली वेगळ्या अर्थानं, त्यांनी काढला वेगळा अर्थ. तर राहिला विषय आई असताना करण्या धरण्याचा, आई असताना पण मी केलेला आहे या माझ्या आत्म्याला माहिती आहे, माझ्या देवाला माहिती आहे, त्या करणाऱ्या माणसाच्या बी आत्म्याला माहिती आहे. त्यामुळं मला तर तुम्ही सांगू नका भाऊ बहिणीनं. मी मला माहिती आहे. तुम्हाला काही गोष्टी माहिती नसतील, पण मला माहिती आहे. मी सांगणार पण नाही भावा बहिणींनो. आणि ते समोरच्या माणसाने किती समजून घ्यायचं आहे ना, ती पण घ्यावं. आणि ह्या व्हिडिओ जर त्यांचा व्हिडिओ येत असेल तर मी त्यांच्या व्हिडिओच्या प्रश्नाला पण मी उत्तरं देईल मी पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मला काय भांडण करायचं नाही. मला कुठंतरी हे वाद होतो एकमेकाच्या जे संदर्भात बोलण्यात जात होतं भाऊ बहिणींना, ते कुठंतरी थांबवायचं होतं मला. पण मी सांगण्याचा थोडा प्रयत्न केला भाऊ बहिणी, पण त्यातनं बी त्यांना चुकीचा वाटला तर सॉरी, माझी चुकी आहे, मी माफी मागते. आणि राहिला विषय मानपानाचा, तर धन्यवाद, तुमच्यापासून मला मान भरपूर मिळतो. तर घ्या मग काळजी, जिथं असाल तिथं सुखी राहावा. जेव्हा तुमच्या मनाला वाटेल तेव्हा या तुम्ही, आमचं काहीही हरकत नाही.